श्री एकविरा मंदिराजवळील स्मशानभूमीत मोठ्या प्रमाणात दुरवस्था, मनपा प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. लवकर दुरुस्त न केल्यास धुळे शहर शिवसेना उबाठा मनपा प्रशासनाची प्रेतयात्रा काढणार. धुळे येथील देवपूर हा परिसर खूप मोठा असून जवळजवळ तीन लाख नागरिक देवपूरमध्ये राहतात. तेथील देवपूर स्मशानभूमीची दुरवस्था मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्याकडे मनपा प्रशासनाने व सत्ताधारी पक्षाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली. याकडे लक्ष न दिल्यास लोकांच्या सहकार्याने शिवसेना उबाठा यांच्या पद्धतीने आंदोलन केले जाईल आणि होणाऱ्या परिणामास सर्वस्वी मनपा आयुक्त व प्रशासन जबाबदार राहील. धुळे उद्धव बाळासाहेब गटाचे सुनील चौधरी, दिनेश अण्णा पाटील, संदीप चौधरी, सुभाषभाऊ मराठे, मुन्ना पठाण व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूरमधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली आहे. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो सत, पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही. प्रेताला जायला जागा नाहीये, लोखंडी खांब सर्व वितळले गेले.
लोक खाली.
त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण त्या अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये अब्जो रुपये वसुली करते, मग या वटाचे पैसे सुद्धा खाऊन गेले लोक. लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अंतिम संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे. लवकरात लवकर दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खा खाऊताय. अरे आम्हाला पण इथं जाळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना. मनपाच्या अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पद्धतीने आम्ही आव्हान करतो, येत्या एक मै- पावसाळ्याच्या आत ही स्मशानभूमीची दुरुस्ती करा, टक्केवारी खाऊ नका, अन्यथा महापालिका प्रशासनाची इथून महानगरपालिकेपर्यंत प्रेत यात्रा काढली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगून ठेवतोय. आवाज कोणाचा?